नमस्कार मंडळी, चला तर आपण पावट्याचं कालवण कसं बनवायचं, अगदी टेस्टी आणि भन्नाट चव चवीची भाजी होते. लहानापासून मोठे सगळे आवडीने चुरून मस्त भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खातील ही गॅरंटी आहे. त्यामुळे अशा पद्धतीची भाजी पावट्याचं कालवण नक्की बनवून बघा. चला तर अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. करायला म्हणताल तर हे कालवण अगदी सोपं आहे, अगदी झटपट तयार होतं, कमी वेळेमध्ये अगदी मस्त कालवण तयार होतं. आता पावट्याच्या शेंगासुद्धा अगदी स्वस्तामध्ये मिळतात. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. त्या त्याआधी चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर इथे पावट्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहे. तर पाव किलो किंवा पावशेर म्हणतो ना आपण, तेवढ्या शेंगा इथे मी सोलून घेतल्या. अशा पद्धतीचे दाणे काढून घेतले. आता हे पावट्याचे दाणे जे आहे आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. गॅसवर मी कढाई ठेवली, अगोदर शेंगदाणे भाजून घेतले, त्याच कढाईमध्ये हे पावट्याचे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. चांगले डाग येईपर्यंत हे दाणे आपल्याला भाजायचे आहेत. तर या पद्धतीचं हे कालवण तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी चविष्ट बनतं, खूप मस्त आणि छान अशी टेस्ट येते. करायला म्हणताल तर खूपच सोपी पद्धत आहे, अगदी झटपट बनतं. चला तर दाणे मस्त खरपूस असे भाजून झालेले आहे, वरून रंग आलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं इथे मी गॅस बंद केला आणि जे आपलं खलबत्ता असतो ना त्याचा त्याने मी अशा पद्धतीने मस्त वरून कुटून किंवा असं ठेचून घेत आहे दाणे. तुम्ही मॅशरने सुद्धा याला अशा पद्धतीने चेचून घेऊ शकता. चला तर मी आता थोडेसे अर्धवटच करायचे आहे, जास्तसुद्धा आपल्याला हे फोडायचे नाही, त्यामुळे भाजीची चव खूप मस्त येते. आता हे दाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर याच कढाईमध्ये आपण फोडणी तयार करणार आहोत. ही भाजी करायला खूपच सोपी आहे, खायला खूप मस्त लागते. चला तर आता त्याच कढाईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे कच्च्या घाणीचं मोहरीचं. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर इथे ठेचलेला आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची किंवा तुम्ही रेडीमेड जी भेटते ना ती सुद्धा टाकू शकता, परंतु इथे मी आलं आणि लसूण असं चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते टाकून घेतलं. छान असं तांबूस झालं की यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. तर मसाल्यामध्ये इथे मी कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकून घ्यायचा. त्यासोबत इथे हळद टाकायची आहे, थोडीशी धना पावडर टाकायची आणि घरगुती मसाला जो आहे ना तो टाकून घेतलेला आहे. आता छान मसाले तेलामध्ये छान मिक्स करायचे. त्यानंतर जे भाजलेले दाणे होते ना आपण पावट्याचे ते टाकून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूटसुद्धा करून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी इथे शेंगदाण्याचा कूट देखील आपल्या इथे वापरायचा आहे. चला तर मस्त इथे दाणे टाकून घेतले, छान मिक्स करून घ्यायचे. आता अर्धी वाटी इथे शेंगदाण्याचे जो कूट करून घेतला तो सुद्धा लगेच टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये आणि पावट्याच्या दाण्यामध्ये छान मिक्स होईल, अजून भाजून निघेल आणि भाजीसुद्धा अगदी चविष्ट बनेल. तर तुम्ही अंदाजे इथे तुमच्या मनाने जेवढा कूट टाकायचा, जेवढी भाजी बनवायची त्यानुसार टाकून घेऊ शकता. तर अगदी अर्धी वाटी भरेल एवढा मी इथे कूट टाकून घेतला. तर जास्त घट्ट करायची नाही आणि पातळसुद्धा ही भाजी करायची नाही, अशी मीडियम ठेवायची, त्यामुळे भाजी खूप मस्त लागते. बघू शकता अगदी ड्राय असं हे मिश्रण तयार झालं. आता यामध्ये आपण दीड ग्लास पाणी टाकून घेऊयात आणि मस्त कमी गॅस ठेवून भाजी शिजवून घेऊयात. आता हे दाणे जेव्हा आपण भाजत होतो तेव्हाच मस्त परतून निघालेले होते, म्हणजे भाजून निघालेले होते आणि बऱ्यापैकी शिजले देखील होते. तर आता मी यामध्ये पाणी टाकून घेतलं, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि गॅस कमी करायचा, झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही, अशीच भाजी शिजवून घ्यायची आहे.
तर बघू शकता अगदी पाच सहा मिनिटानंतर भाजीला मस्त उकळी आली आणि कट देखील बघू शकता किती मस्त आलेला आहे. अजून दोन तीन मिनिटं ही भाजी छान अशी शिजवून घेऊयात. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा सकाळच्या दुपारच्या जेवणासाठी असोत, अशा पद्धतीची ही पावट्याच्या शेंगाची भाजी नक्की बनवून बघा. अगदी मस्त ही भाजी तयार होते. दोन तीन मिनिटानंतर मी पुन्हा गॅस बंद केला आणि बघू शकता काय मस्त इथं भाजी दिसत आहे, अगदी चविष्ट बनलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबत सुद्धा जास्तीत जास्त रेस रेसिपी शेअर करा. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.